शकताय सरांची घामाची झालेली आंघोळ. सर, आपला परिचय करून द्यायचा आहे. आपलं नाव, आपण कुठून आहात आणि या परिवारासोबत कधीपासून जॉईन आहात?
हो, माझं नाव सुरेंद्र शिंगारे. मी यवतमाळवरून जॉईन केलेलं आहे आणि माझे कोच सागर भरणे सर आहे.
येस. आणि कधीपासून सर आपण या कॉलवर जॉईन आहात?
मला आता 7 महिने जवळ झालेले आहे, 8वा महिना चालू आहे.
येस. सर, आपण काय हेल्थ चॅलेंजेस घेऊन या कॉलवर जॉईन झाला होता सर?
माझं वजन पुष्कळ झालं होतं, 135 किलो माझं वजन होतं.
येस. किती वजन होतं सर आपलं?
135 होतं. माझं 135 किलो वजन होतं.
135 किलो. येस. फॅमिलीतील सर्व मेंबर बघू शकतायत सर, 135 किलो वजन घेऊन आपल्या या परिवारामध्ये जॉईन झाले होते. येस सर, आणि हा 7 महिन्यामधला अनुभव काय आहे सर आपला?
आता माझं वजन 128 किलो कमी झालेलं आहे.
किती वजन कमी झालंय सर?
128 किलो कमी झालेलं आहे.
Yes.
135 होतं, त्याच्यापासून 28 किलो कमी झालं माझं.
28 किलो. क्या बात आहे सर, क्या बात आहे. खूप जबरदस्त असा आपण बदल घडवून आणलेला आहे स्वतःमध्ये. 135 किलो वरून सरांनी 28 किलो वजन कमी केलेलं आहे आणि जबरदस्त असा सर ही आपल्यासाठी अचिव्हमेंट आहे.
हो सर.
अभिनंदन सर सर्वप्रथम यासाठी आपल्याला. आणि खरंच खूप कौतुकास्पद आहे, इतकं वजन घेऊन आपण या कॉलवर जॉईन झाल्यानंतर आपण स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचं ठरवलंय. सर, 28 किलो वजन कमी झाल्याच्या नंतर कसं वाटतंय सर आपल्याला?
हो सर. एक तर सर मला आता प्रॉब्लेम म्हणजे काही म्हणजे चालायला काही वाटत नाही, हलकाही वाटते. आणखी कुठं बसलं तरी मी आरामाने बसू शकतो, पालकट मारून बसू शकतो मी आता. ना श्वास येत होत नाही, काही नाही, श्वास लागत नाही, बसायला त्रास नाही आहे, म्हणजे काहीच म्हणजे असं हलकाही वाटते कुठे यायला.
सर, ज्यावेळेस आपलं 135 किलो वजन होतं सर, त्यावेळेस लाईफस्टाईल काय होती सर?
त्यावेळेस मला इतका प्रॉब्लेम होता, कुठं बसलं म्हणजे कुठं लग्नामध्ये गेलं या कुठे गेलं तर मला डबल खुर्ची घ्यावं लागत होती, बसणं होत नव्हतं. इतके म्हणजे गेलं तर जास्त वेळ उभं राहू शकत नव्हतं. हे मला प्रॉब्लेम खूपच होता. आता मी कुठेही गेलो तर मला कुठेही बसायला सिंगल खुर्ची लागते, आणखी बसायला काही प्रॉब्लेम नाही मला आता.
आणि सर आपण येस. सर, आपण एक 7 महिन्यामध्ये 28 किलो वजन कमी केलंय सर. यासाठी आपण काय केलं सर नेमकं?
हा सर. नेमकं सर सगळं संतुलित आहार आणि वर्कआउट हे नेहमी कंटिन्यू चालू आहे सर माझं.
आणि याच्यामुळेच माझं सकस संतुलित आहारामुळेच माझं हे वजन कमी झालं.
Yes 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 तर
बाकी कोणत्याही यांनी वजन कमी होत नाही साहेब.
येस, बघू शकताय आपण, हा सरांचा वैयक्तिक अनुभव आहे आणि ज्यांना वाटतंय की वर्कआउट केल्याच्या नंतर माझ्यामध्ये बदल होईल किंवा माझ्यातले जे काही हेल्थ चॅलेंजेस आहेत ते नक्की कमी होतील, तर आपण हा सरांचा अनुभव ऐकू शकतोय.
हा हो. हो.
येस येस सर, कसं वाटतंय सर आता 28 किलो वजन कमी झाल्यानंतर?
हलकाही आहे सर मला आता, म्हणजे काही त्रास नाही, चढाव उतरायला त्रास नाही, कुठं म्हणजे जायला नाही, कुठं जर असं जातो कुठं लंब 2 किलोमीटर तरी मला काही वाटत नाही आता.
बघू आपण चेक करू
फोनच लावून.
तेव्हा मला घराच्या बाहेर निघणं म्हणजे मुश्किल होत होतं, कारण का हद्दम लागत होता आणि चालणं म्हणजे मुश्किल होत होतं.
काय हँडल सर मला.
आता मला इतकं वाटते का मी आपल्या स्वतःच म्हणजे इच्छेने चालणं होते माझं, मला
ओम
बसायला अर्थ म्हणून
चला फिरून येतो.
हम्म.
येस येस, नक्कीच सर, खूप छान आणि खूपच जबरदस्त असा अमेझिंग असा बदल आपण केलेला आहे
कुठे कोणी लावला.
हो सर.
आणि नक्कीच आपण लवकरच आयडियल वेटला देखील येणार सर एक दिवस आणि या कॉलवर
कुंडली.
हो.
सर्वांना वर्कआउट देखील लीड करणार सर आपण. यस, त्यासाठी नक्कीच आपल्याला खूप खूप शुभेच्छा सर आणि खूप छान वाटलं.
हो. माझं सर आणखी एक सर, माझे जे जे पॅन्ट होते माझे जे केले शिवलेले नंतर ते माझे पॅन्ट बिलकुल इतके ढिले झाले आहे का असंच पडते सरळ <laughs> घातल्यानंतर.
सर येस येस सर, आपण बाय बॅकग्राऊंड काय करत होता सर पूर्वी? आमच्या कॉलवर थोडं ऐकायला मला नक्कीच आवडेल.
हा सर, मी काहीच नाही सर, जेव्हा मी एक्समॅन आहो मी सर, मी आल्यानंतर काही नाही, मग फिरणं या असं जॉब होता माझा WCL ला, त्यानंतर मी तिकडे नोकरीला होतो. आल्यानंतर जेवण करणं, बसणं, कुठं फिरणं नाही, काही नाही, त्यामुळे माझं वजन खूप वाढलेलं होतं. आता जेव्हापासून मी रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली तेव्हापासून माझं वजन पण कमी आहे आणि मला हलकाही पण आहे, कुठे या जायला मला काही त्रास होत नाही.
बघू शकताय सर एक सर्व्हिसमॅन आहेत आणि सैन्यामधून रिटायरमेंट झाल्याच्या नंतर ज्यावेळेस सर सिव्हिल लाईफ जगायला आले त्यावेळेस सरांचं हे वजन वाढलेलं आहे आणि बऱ्याच प्रयत्नानंतर देखील त्यांना यश आले नाही आणि ज्यावेळेस ते आपल्या या रॉयल फॅमिलीमध्ये जॉईन झाले त्यानंतर सरांमध्ये हा अमेझिंग असा बदल घडून आलेला आहे. येस, तर.
हो सर.